चुलक नगर्शिक्षिक्षिन प्रसारक मंदल्डूम्वेवडी लोग मन्यगुरुकल Standard 6, Subject English, Unit 3, It Can Be Done The man who misses all the fun is he who says it can't be done In Solomon's right he stands aloof and greets each venture with reproof Had he the power he would afface the history of the human race we have no day we would have no radio or motor cars no streets lit by electric stars no telegraph nor telephone we would linger in the age of stone the world would sleep if things were run by men who say it can't be done the poet is anonymous anonymous means संबडी हू डजंट वॉन्ट टू टेल हॅज हिज नेम म्हणजे ज्याला आपल्याला त्याचं नाव गाव पत्ता काही सांगायचं नाही आहे तसं त्या माणसाला एनॉनॉमस म्हणतो अनोळखी ओके सी द मॅन हू मिसेस ऑल दी फन इज ही हू सेज इट कॅन्ट बी डन द मॅन हू मिसेस ऑल दी फन म्हणजे आयुष्यातलं सगळे मजा कोण मिस करतं जो माणूस अजिबात कशासाठीही प्रयत्न करायला तयार नाही आहे ओके आळशी म्हणू शकतो आपण जो आळशी माणूस असतो तो सगळे व फन मिस करतो इन सॉलमेन प्राईट ही स्टँड अ लूफ सॉलमेन म्हणजे मीच माझा मीच मोठा कोणतो आहे तो आहे त्या गर्वात तो फक्त एका अलूफ म्हणजे एका बाजूला उभा राहतो की सगळ्यांनी येऊन मला भेटावं सगळ्यांनी येऊन माझ्याशी बोलावं मी कोणाशी बोलायला जाणार नाही मी कोणाला भेटायला जाणार नाही अँड ग्रीज ईच व्हेंचर विथ रिप्रूफ आणि कोणी काय बनवून आणलं तर हे काय मोठं काम केलं आहे असं दॅट इज कॉल्ड रिप्रुफिंग हे काय मोठं हे अचीवमेंट आहे काही नाही हां असं हॅड ही दी पॉवर टू अफेस द हिस्ट्री ऑफ ह्युमन रेस हॅड ही दी पॉवर ही वूड अफेस ही वूड म्हणजे त्याच्याकडे जर पॉवर असता तर त्यांनी या धर्तीवरनं माणसाचा जो नॉमोनेशन आहे तो पूर्णच मिटवला असता एफेस म्हणजे मिठवणे घालून टाकणे घालवून टाकणे द हिस्ट्री ऑफ ह्युमन रेस अख्ख्या माणसाचा जो जन्म झाला तो कसा मा माकडातनं माणूस झाला हे सगळं जो हिस्ट्री आहे तो त्यांनी पुसूनच टाकला असता या दर या जमिनीवर या धर्तीवर फक्त मग जनावरच राहिली असती वी वूड हॅव नो रेडिओ ऑर मोटर कार्स नो स्ट्रीट स्लिट बाय इलेक्ट्रिक स्टार्स दर त्या माणसाला थोडीसं पण पण ताकद दिली असती थोडीशी पण देवानी पवर दिली असती देवाची मॅजिकल पॉवर तर त्यांनी कसलाही इन्व्हेन्शन होऊ दिला नसता न रेडिओ न मोटर कार अँड नो स्ट्रीट्स आपल्याला स्ट्रीट्स म्हणजे रस्ते रस्त्यांवर इलेक्ट्रिक स्टार्स कोणते ते रस्त्यावर जे आपल्याला लाईट असतात okay? no no स्ट्रीट लाईट्स डोल्स ओके नो टेलेग्राफ नो टेलेफोन वी वूड लिंगर इन द एज ऑफ स्टोन टेलेग्राफ नसतात टेलेफोन नसतात त्यांनी कसलाही पुरोगमन करायला दिलाच नसता माणसाच्या जातीला तो कि नहीं, लासा दे, मतला, तर म्हटलं असता की नाही देवाने आपल्याला असं बनवलंय द एज मधला तसंच राहायचं द वर्ल्ड स्लीप थिंग्स वर रन बाय मेन हु सेज इट कॅन्टी डन जर असे आळशी माणसं जर जग रूल करायला लागलेत तर मग अख्खा जग झोपला असता कुठेही कसलाही इन्व्हेन्शन झाले नसते कसलाही डेव्हलपमेंट झाला नसता हां फक्त सगळे खाल्ले जन गेली जंगलात जे फळं भेटले ते तोडलेत खाल्ले जे जनावरे भेटले त्यांना मारलं खाल्लं यालं घरी आणि परत झोपलेत आपण असे अप, शाळेत बसून असं इकडं मॉडर्न टेक्नॉलॉजी यूज करून अभ्याससुद्धा केलो नसतो ओके मीनिंग सॉल सेल्डम रेअरली अलूफ अलोन व्हेंचर अडवेन्चर रिप्रूफ क्रिटिसिजम नेगेटिव रिमार्क्स अ फेस वाईप आऊट और रिमूव्ह Answer the following questions in one sentence each. Who misses all the fun? The man who say, keeps saying it can't be done and is not ready to improve himself is the man who misses all the fun. What does the title of the poem say? The title of the poem says that if we try, there is nothing that is impossible. What does the man who misses all the fun do? The man who misses all the fun is a man who does not mix with anyone and criticizes each new invention. Why does he miss all the fun? The man is said to be missing all the fun because he sits with an angry face and refuses to try any of the modern inventions which make a man's life easy and comfortable. What would he do if he had the power to do it? if he had the power he would wipe out the history of human race from this earth. what examples of man's progress have been given in the poem the inventions of radio motor car street light telegraph and telephone are the examples of man's progress given in the poem what should human beings do in order to make progress in order to make progress, we should stay away from the people who say that it can't be done. Okay, there's a spelling mistake over here, and I'm really sorry for it. I didn't notice it. It has to be away, not A. Okay, please correct it. I'm really sorry for it. Thank you.